नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आरोग्याविषयी नवनवीन माहिती तुम्हाला सांगतच असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण आपल्या चुकीच्या सवयीमुळे आपल्या रक्तातील साखर कशी वाढते आणि कसा त्याच्यात बदल होतो याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. साखर म्हणजे की शुगर. तर मंडळी, मधुमेहाच्या रुग्णांना आहाराबद्दल विशेष काळजी घ्यावी लागते. ज्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्याचं सेवन केल्यास रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, असेच आपण आतापर्यंत ऐकत आलो आहे. पण त्यामुळे जेव्हा रक्तातील साखरेची पातळी वाढते तेव्हा डोळ्यासमोर आपण काय खाल्लं हेच समोर येतं. पण कधीकधी पदार्थाशिवायही तुमच्या रक्तातील पातळी अचानक वाढू शकते. तर आज आपण ह्या बाबतीमधूनच काही बदल होण्यामागची आश्चर्यकारक कारणे आणि त्याबद्दल तुम्हाला कोणत्या गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तर मंडळी, यामध्ये सर्वप्रथम आहे तुम्हाला जे येतं ताण. मंडळी, शरीरात कॉर्टिसोल नावाचा हार्मोन तयार होतं, जे तुमच्या यकृतात ऊर्जा देण्यासाठी साठवलेली साखर रक्तात सोडायला सांगते. हा पर्याय आपत्कालीन परिस्थितीत उपयुक्त ठरतो, पण दैनंदिन ताणतणावात त्याचा एवढा उपयोग होत नाही. नंतर आहे झोप. मंडळी, एक रात्र जरी तुम्हाला नीट झोप लागली नाही तर शरीर काही वेळेसाठी इन्सुलिनला प्रतिसाद देतो आणि रक्तातील साखर जास्त वेळ तशीच राहते. नंतर आहे व्यायाम. मंडळी, जास्त मेहनत घेऊनही केलेला व्यायाम किंवा स्नायू बळकट करणारा व्यायाम करताना तुमचं शरीर ऊर्जेसाठी ग्लुकोज सोडत असतं आणि त्यामुळे तात्पुरते का होईना रक्तातील साखर वाढू शकते. नंतर आहे आजार. मंडळी, आजार किंवा संसर्ग तुमच्या रोगप्रतिकारशक्तीला जास्त त्रास देतो, ज्यामुळे ग्लुकोजच्या स्वरूपात अतिरिक्त ऊर्जेची आवश्यकता आपल्या सगळ्यांनाच असते. नंतर आहे हार्मोनल बदल. मंडळी, मासिक पाळी, पेरिमेनोपॉज आणि रजोनिवृत्तीच्या आसपास शरीर इन्सुलिनसाठी कमी किंवा संवेदनशील बनू शकते, ज्यामुळे रक्तातील साखरेमध्ये चढ उतार होतो, असे डॉक्टर देखील म्हणाले आहेत. तर मंडळी, आता काय लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही याच्यासाठी? तर मंडळी, रक्तातील साखरेची पातळी वाढणे नेहमीच वाईट नसतं. उदाहरणार्थ, व्यायामानंतर किंवा रोगप्रतिकारक दरम्यान तात्पुरतं रक्तातील साखरेत वाढ होणे नैसर्गिक आहे आणि आवश्यकतेसुद्धा आहे. पण दीर्घकालीन ताण, नियमित कमी झोप किंवा सततचे हार्मोनल असंतुलन यामुळे दीर्घकाळ साखरेशी संबंधित रक्तातील समस्या उद्भवू शकतात, ज्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. विशेषतः 40 आणि 50च्या वयोगटातील महिलांना हार्मोन्समुळे रक्तातील साखरेवर होणाऱ्या परिणामामुळे वजन, ऊर्जा किंवा मूड बाबतीत बदल जाणवू शकतात, असे डॉक्टरांनी देखील म्हणाले आहेत. नंतर आहे तुमच्यासाठी कोणती गोष्ट उपयुक्त आहे याच्यासाठी. तर मंडळी, सगळ्यात पहिली पायरी म्हणजे विश्रांती. तुमच्या पद्धतीने तुमचा ताण व्यवस्थितपती करा. चांगल्या झोपेला प्राधान्य द्या. नियमित व्यायाम करा. हार्मोनला किंवा दीर्घकालीन चिंतेसाठी आरोग्य सेवा किंवा व्यावसायिकाचा सल्ला घ्या. त्यामुळे खूप फरक पडू शकतो. जर तुम्हाला असामान्य रक्तातील साखरेची वाढ दिसली, विशेषतः आहारात कोणताही बदल न करता, तर तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करण्याचं योग्य ठरेल असं डॉक्टर आम्हाला म्हणाले आहेत. तर रक्तातील साखरेतील बदल नेहमीच तुम्ही काय खाता यावर अवलंबून नसतात, तर काही अंतर्गत कारणे, हिडन ट्रिगर्स जाणून घेतल्याने तुम्हाला तुमच्या आरोग्यावर चांगलं नियंत्रण ठेवण्यास मदत होऊ शकते. तर मंडळी, ही होती आपल्या रक्तातील साखर वाढण्याची कारणे. तर तुम्ही याचं जर सेवन केलं किंवा ह्या गोष्टीचा जर तुम्ही पुरेपूर उपयोग केला तर तुमची साखर नियंत्रणात राहील. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे हे करण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.